मित्रांनो नमस्कार, मी महेंद्र शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Sense and Taste. आजच्या आपल्या एपिसोडमध्ये मी भारतीय लोकशाहीविषयी काही बोलणार आहे. मित्रांनो, आपल्यापैकी बहुतेकांना ही कल्पना आलीच असेल की भारतीय लोकशाही एका चांगल्या अंगाने जात नाही आहे. हे म्हणत असताना मला कुठला एक पक्ष सत्तेवर असावा, कुठला एक पक्ष सत्तेवर नसावाच नसावा, अशी काही माझी कल्पना नाही आहे, असं काही माझ्या डोक्यात नाही आहे. भारतीय लोकशाही सुदृढ व्हावी, उन्नत व्हावी आणि मुख्य म्हणजे तिनं खऱ्या अर्थानं लोकांचं प्रतिनिधित्व करावं आणि त्यायोगे लोकांचं जीवनमान उंचवावं, त्यांचा एकूणच जीवनस्तर उंचवावा असं मला वाटतं. परंतु असं होताना दिसत नाही हे आपणही जाणताच. आणि आता इतक्या दशकानंतर हळूहळू अनेक दोष आपल्या लोकशाहीच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आलेले आहेत. आणि आज आपण जरी म्हटलं की एखादा पक्ष सत्तेवर आला तर बरं होईल, असं काही होणार नाही. कारण पक्ष कुठलाही असू देत, ज्या प्रकारे एकूणच आपलं राजकीय कल्चर झालेलं आहे, आपली राजकीय संस्कृती झालेली आहे, ती खूप वाईट झालेली आहे. आणि असं असताना कुठला एखादा पक्ष सत्तेवर आल्यानंतर लोकांचं जीवनमान उंचावेल अशी आशा करता येत नाही. कारण पक्ष कोणताही असला सत्तेवर तर त्याचे आमदार किंवा खासदारसुद्धा ते याच निवडणूक प्रक्रियेतून येणार आहेत. आणि आज निवडणूक प्रक्रिया कशी आहे आपण हे सगळे जाणताच. मुख्य म्हणजे आपण ज्याला आज इलेक्टोरल मेरिट म्हणतो, निवडून येण्याचं स्किल, निवडून येण्याचं मेरिट, योग्यता, या कोणत्या योग्यता आहेत बरं निवडून येण्याच्या? तर आज एक आणि एकच खरं म्हणजे निवडणूक जिंकण्याची योग्यता आहे आणि ती म्हणजे आपण त्या प्रदेशातील सर्वात मोठ्या बहुसंख्य असलेल्या जातीचे सदस्य असणे, आपल्याकडे खूप पैसा असणे आणि आपल्याकडे मनगटबळ असणे. आता ह्या तिन्ही गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा असा माणूस जेव्हा एखाद्या पक्षाकडून निवडणुकीला उभा टाकतो तर तो कसा असेल, पक्ष कुठलाही असू द्या, हे लक्षात घ्या. मला कुठल्या एका पक्षाविषयी बोलायचं नाही आहे. तर अशा प्रकारची माणसं जेव्हा संसदेमध्ये येतात तेव्हा ती आपले फक्त वैयक्तिक इंटरेस्ट जोपासण्याच्या पलीकडे काही करू शकत नाही. त्यांनी ठरवलं काही करायचं तरीही करू शकत नाहीत. हे विशेष, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि आज कळीचा प्रश्न एक आपण स्वतःलाच विचारला पाहिजे, सगळ्या विचार कर करणाऱ्या लोकांनी विचारला पाहिजे, आणि तो म्हणजे आपण कुणालाही जर मत दिलं, निवडून येणारा चांगला माणूस नाहीच आहे. कारण पक्ष कोणताही असो, उमेदवारी दिली जाते तीच मुळी अशा लोकांना, मी आत्ता काही वेळापूर्वी वर्णन केलेल्या लोकांप्रमाणे. तो सर्वात मोठ्या जाती जातीतून आलेला असावा, त्याच्याकडे भरपूर पैसा असावा आणि त्याच्याकडे मसल पॉवर खूप असावी. असं असल्यानंतर पक्ष कुठलाही आला सत्तेवर तर काहीही फरक पडणार नाही. तर आज आपण आपल्या लोकशाहीपुढील कुठली आव्हानं आहेत आणि ती निवारण्यासाठी, ती बाजूला करण्याकरता, ती तिला तोंड देण्याकरता आपल्याला काय बदल केले पाहिजेत, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि कळीचा प्रश्न आहे ते म्हणजे आज जे ई व्ही एमच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये अतिशय संशयकता आहे, लोकांमध्ये संशय आहे आणि एकूणच निवडणूक बूथ ताब्यात घेणे, मतदानासाठी आलेल्या लोकांना पाठवून देणे आणि त्यांच्या नावे आपणच मतदान करणे, एकाच माणसाने पन्नास पन्नास साठ साठ शंभर शंभर मतदान करणे, लोकांना धाक दपटशा दाखवणे, लोकांना आमिष दाखवणे, लोकांना पैसे देणे, अगदी काही बाही करणे, दारू वगैरे पाजवणे वगैरे वगैरे, ज्याचा मला इथे उल्लेखही करावा वाटत नाही. या सगळ्या गोष्टीवर बंधनं नव्हे, हे बंद झाल्याच पाहिजेत, पूर्णपणे बंद झाल्या पाहिजेत. ई व्ही एमबद्दल अतिशय साशंकता आहे, संशय आहे लोकांच्या मनात, मी आताच सांगितलं. तर खरोखरच बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यास काय काय अडचण आहे? लोकांच्या मनामध्ये, एवढ्या बहुसंख्य लोकांच्या मनामध्ये जर साशंकता असेल आणि सगळ्या अतिशय प्रगत म्हणवल्या जाणाऱ्या अमेरिकेसारख्या किंवा युरोपातील अनेक देशामध्ये, जपानसारख्या देशामध्ये जर निवडणुका बॅलेट पेपरवरच होत असतील आजही, तर आपणही मला वाटतं की बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यास काहीच हरकत नाही.
ही अतिशय प्राथमिक बाब निवडणुकीतील प्र दोष दूर करण्याच्या दृष्टीनं. नंबर दोन, आज आजकाल आपण पाहतो की अतिशय घाऊक पद्धतीनं निवडून आलेल्या सदस्यांचे म्हणजे आमदारांचे आणि खासदारांचे पक्षांतर होतात. म्हणजे गठ्ठाच्या गठ्ठा लोक तो पक्षच मुळी पक्षांतर करतो. जो आमचा कार्यक्रम आहे, जो कार्यक्रम ते निवडणुकीच्या माध्यमानं लोकांपर्यंत त्यांनी नेलेला आहे, त्या कार्यक्रमावर त्यांनी मतं मिळवलेली आहेत, ते सगळं बाजूला सारून अगदी त्या विरोधी विचारसरणी असलेल्या, मतं असलेल्या, पक्षाचे कार्यक्रम असलेल्या पक्षामध्ये तो व्यक्ती प्रवेश करतो आणि एवढं मोठं घाऊक पक्षांतर होतं. आणि आपल्याला माहिती आहे की दोन तृतीयांश जर मतदार आपल्यासोबत असतील तर आपण केव्हाही पक्षांतर करू शकतो. हे एका कुठल्या तरी कारणामुळं, कुठल्या तरी गरजेतून ही बाब आली असेल, पक्षांतराची आली असेल कदाचित, परंतु आज मात्र यावर पुनर्विचार करणं अतिशय गरजेचं आहे. आणि खरंच का हो, आपल्या आमदारांना, आपल्या खासदारांना, आपल्या लोकप्रतिनिधींना त्यांची आपली काही विचारसरणी असते का? त्यांच्या पक्षाला तरी विचारसरणी असते का? एखादा आर्थिक कार्यक्रम, आर्थिक नीती, सामाजिक नीती असं काही असत नाही आहे. आणि त्यामुळं लोकांना सांगण्याकरता ते वचननामा काय, जाहीरनामा काय समोर आणत असतात, परंतु लोकांना आता माहीत झालेलं की याच्या याच्याशी त्याचं काही घेणं देणं नाही आहे आणि ते सहजपणे आपला कार्यक्रम बदलू शकतात. आज खरं म्हणजे कुठल्याही पक्षाला काही अपवाद वगळता कार्यक्रमच नाही आहे. बहुसंख्य लोक काय म्हणतात, मुख्य म्हणजे बहुसंख्य लोकांना काय वाटतं, त्यांच्या भावना काय आहेत हे समजावून घेऊन ते तशी भूमिका घेतात लोकानुनयाची. याच्यामध्ये कुठल्याही विचारसरणीला बांधिलकी असत नाही. तर या सगळ्या गोष्टीवर विचार झाला पाहिजे. बहुतांशी वेळा लोकशाहीतील वैगुण्यांचा जेव्हा विचार होतो तेव्हा लोक म्हणतात की लोकच दोषी आहेत. आहेत, लोकसुद्धा दोषी आहेत. परंतु आज मतदार काय करू शकतो? मी आत्ता म्हटल्याप्रमाणे तुम्ही कुणाला जरी मतदान केलं तर सगळेच पक्ष एकाच नमुन्याचे उमेदवार देतात, तेव्हा फार काही चांगलं घडू शकत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की पक्ष वाढवण्याकरता पक्षामध्ये तसे लीडर्स निर्माण करणे, तसे वक्ते निर्माण करणे, त्यांच्याकरवी लोकांपर्यंत आपल्या कार्य आपल्या पक्षाचा कार्यक्रम घेऊन जाणे, त्यांचं मतपरिवर्तन करणे, त्यांना आपल्याकडे ओढणे, आपल्या मतांशी राजी करणे, ही प्रक्रियाच संपलेली आहे आणि ती मागे संपलेली आहे. काँग्रेसचा काळ असतानाच ती संपलेली आहे. त्याऐवजी ते त्या त्या प्रदेशातील, त्या त्या मतदारसंघातील मोठी मोठी जमीनदार मंडळी आपल्या बाजूनं करतात, त्यांना तिकीट देऊन टाकतात आणि ते स्वतःच्या बलावर अशा प्रकारचे उमेदवार पुन्हा निवडूनही येतात. हे झाल्यामुळेच पक्षीय कार्यक्रमाला, पक्षाच्या आर्थिक सामाजिक धोरणांना तिलांजली मिळून एक व्यक्तिवाद जोपासला गेला आहे. बोलतंय कुणी यावर? ही अशी स्थिती का आली म्हणून? यावर कुणीही बोलत नाही. आणि त्यामुळं पक्षाचे अध्यक्षसुद्धा, अगदी ज्या पक्षांना काही कार्यक्रम आहे, चांगला असेल वाईट असेल, त्या पक्षांच्या अध्यक्षांना सुद्धा एका भीतीच्या सावटाखाली राहावं लागतं. हे आमदार खासदार सांभाळावे लागतात. काही अडीअडचणीच्या वेळी आपल्याला माहिती आहे की रिसॉर्ट बुक करावे लागतात. अनेक पक्ष आहेत त्यामध्ये, कुठला एक पक्ष नाही. आणि आपल्याला तर माहीतच आहे, मागचं काही उदाहरण, अगदी गुवाहाटीपर्यंत जावं लागलं होतं. तर हे कशामुळं घडलंय? हे यामुळं घडलंय की लोक आपल्या पक्षाचा कार्यक्रम लोकांपर्यंत न नेणे, त्यासाठी एबल माणसं, सक्षम माणसं तयार न करणे आणि त्या मतदारसंघातील मोठ्या जमीनदारांना किंवा सरंजामदारांना किंवा पैशांनी मजबूत असलेल्या लोकांवरच अवलंबून राहणं, या गोष्टी कारणीभूत आहेत. मित्रांनो, दुसरा एक फार मोठा दोष आपल्या राजकीय कल्चरमध्ये आलेला आहे, राजकीय संस्कृतीमध्ये आलेला आहे. हा महारोग आहे मला वाटतं. आणि हा महारोग म्हणजे लोकांच्या धार्मिक भावना भडकावून आपलाच धर्म कसा श्रेष्ठ आहे आणि इतर जातीतील, इतर धर्मातील लोक कसे आपले दुश्मन आहेत, हे लोकांच्या मनावर ठसवणे, धार्मिक निकषावर, धार्मिक ध्रुवीकरणावर मोठ्यातला मोठा वर्ग समाजातील आपल्या पाठीमागे ओढणे आणि त्या बलावर जिंकून येणे. मग यामुळं आपल्या देशामध्ये दुही वाढते, समाजा समाजातील तिरस्कार वाढतोय, त्यामुळं देश दुबळा होतोय, देश आतून तुटल्या जातोय, याचं कोणालाही भान नाही आहे. आणि त्यांच्या स्वार्थापुढे ही बाब त्यांना फार क्षुद्र वाटते. हा सर्वात मोठा प्रश्न आहे, हा सर्वात मोठा रोग आहे. यानं आपलं समाज जीवन अगदी कुरतडून गेलेलं आहे.
आणि कोणालाही प्रश्न पडत नाही की इतक्या मोठ्या प्रमाणावर हे नव्हतं. हे सुरुवातीपासूनच हळूहळू आपल्या लोकशाही व्यवस्थेत आहे, राजकीय व्यवस्थेत आहे, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणावर हे कधीच नव्हतं. म्हणजे संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये लोक आपले जीवन मरणाचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं चर्चा करतात, कायदे बनवतात आणि हे करण्यासाठी त्यासाठी लायक असलेली माणसं आपण पाठवली पाहिजेत. या सत्याकडे संपूर्णपणे डोळेझाक करून फक्त तिथे आपला माणूस पाहिजे. आपला म्हणजे आपल्या जातीचा, आपल्या धर्माचा, तरच आपलं कल्याण होईल. हे कसं शक्य आहे? हे शक्यच नाही आहे. हे शक्य नाही आणि यामुळं समाजामध्ये फार मोठी दुफळी तयार होते. हा दोष आपण आपल्या समाजव्यवस्थेतील, आपल्या राजकीय संस्कृतीतील सर्वात पहिल्यांदा दूर केला पाहिजे. भारतामध्ये राहणारी सगळीच माणसं सगळ्या जाती धर्माची शेकडो वर्षापासून इथे आहेत. ते इथल्या डी एन एमध्ये आहेत, भारताच्या डी एन एमध्ये आहेत. आपण जर भारताची संस्कृती कुठल्या कुठल्या घटकांनी बदलली, कुठल्या कुठल्या लोकांना ती बदलली हे पाहिलं तर अनेक ऐतिहासिक सत्य आपल्यासमोर येतील. त्यामुळे आपण सर्वांना स्वीकारलं पाहिजे आणि स्वीकारून तुम्ही काही उपकार करत नाहीत, आपण स्वतःवर काही किंवा देशावर उपकार करत नाहीत. ती भारताची नैसर्गिक स्थिती आहे, ते वास्तव आहे. तर हा दोष आपण फार लवकर दूर केला पाहिजे. जितका आपण तो दूर लवकर करू तेवढं आपल्या देशासाठी चांगलं राहील असं मला वाटतं. मित्रांनो, दोष अनेक आहेत, परंतु हे दोष दूर करण्यासाठी कुठलाही एक राजकीय पक्ष पुढाकार घेणार नाही. कुठलाही, तो सत्तेतला असो, विरोधातला असो, आणखी कुठला असो, कारण ती समज आणि तो आवाका आणि ती स्थिती एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्याला, प्रमुखाला जरी वाटलं तरी तो आज करू शकत नाही. किंबहुना अशा प्रकारचा विचार कुठल्या राजकीय पक्षाच्या प्रमुखामध्ये असेल असंही मला वाटत नाही. तर हे आता तेव्हाच घडू घडू शकतं जेव्हा समाजातील समाजामध्ये क्रेडिबिलिटी असणारे बुद्धिमानी लोक, बुद्धिमान लोक, विचारवंत जेव्हा एकत्र येतील आणि ते सगळ्या राजकीय पक्षांना बाध्य करतील की तुम्ही चांगलेच उमेदवार दिले पाहिजेत. त्यांच्यावर एक प्रकारचं दडपण येईल आणि सगळ्याच पक्षाकडून जर चांगले लोक उमेदवार म्हणून आले तर आपल्या देशाची, आपल्या राजकीय संस्कृतीची फार मोठी तूट भरून निघेल, फार मोठं योगदान असेल त्याला, एक चांगली कल्चर तयार होईल, पॉलिटिकल कल्चर तयार होईल.
त्यासाठी समाजातील एक विचारवंत वर्ग, बुद्धिमान वर्ग एकत्र येणं गरजेचं आहे आणि हे कधीही येतच असतो. आज ही कल्पना खूप दुरस्थ जरी वाटत असली तरीही आज देश ज्या दिशेने जात आहे, जेव्हा ही सर्वच व्यवस्था कोलमडून पडेल, अगदी अराजकाची स्थिती येईल, लोकांच्या लक्षात येईल की आपल्या जातीचा उमेदवार असणं हे काही बंधनकारक नाही आहे. आपल्या जातीचा उमेदवारच म्हणजे आमदार खासदारच आपला विकास करतो, आपल्या मतदारसंघाचा विकास करतो असं नाही आहे. तो आपलेच घर भरतोय आणि सगळीच व्यवस्था कोलमडून जाते. तेव्हा मात्र लोक अशा बुद्धिमान लोकांचं नेतृत्व स्वीकारतील. मला म्हणायचं की नाही की त्यांनी राजकारणात यावं म्हणून, त्यांची भूमिका एवढीच असेल की सगळ्या राजकीय पक्षांनी शुद्ध चारित्र्याचे, बुद्धिमान आणि लोकसभेतील विधानसभेतील कामकाजाला कॉन्ट्रीब्यूट करू शकणारे, आपलं योगदान देऊ इच्छिणारे, देऊ शकणारे उमेदवार सगळेच पक्ष देतील. असं दडपण, असा दबाव अशा समाजातील बुद्धिमान लोकांच्या गटाचा असावा. आपल्यालाही वाटत असेल की ही कल्पना फारच कवी कल्पना आहे किंवा फारच फार फेच्ड अशी कल्पना आहे, फार दुरस्थ अशी कल्पना आहे, असं नाही मित्रांनो. हे होऊ शकतं. फक्त आपण चांगल्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि समाजामध्ये जे बुद्धिमान लोक राजकारणाबाहेरील जर एखादी चांगली कल्पना घेऊन जर आले, चांगला विचार जर घेऊन आले, तर आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. धर्म, जात, भ्रष्टाचार या सगळ्या गोष्टींना आपण जोपर्यंत तिलांजली देत नाहीत, शुद्ध चारित्र्याच्या लोकांना, बुद्धिमान लोकांना आपण जोपर्यंत अवसर देत नाहीत, तोपर्यंत आपणही जाणता की कुणाचंही कधीही भलं होणार नाही. तर लोकशाही समृद्ध करण्याच्या दृष्टीनं या काही गोष्टी आवश्यक आहेत असं मला वाटतं. आपल्याला काय वाटतं तर आपल्या सूचना आपण कमेंटमध्ये मला सांगा. हे हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपण तो शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे व्हिडिओ मी आपल्यापुढे नंतरही आणत राहीन. तोपर्यंत नमस्कार.